पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. अहमदनगर शहर आणि उपनगरामध्ये मोठ्या उत्साहात सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणुका काढल्या गेल्या. त्यामुळं अहमदनगर जिल्हा पोलीस दलाचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तोफखाना पोलीस ठाण्याचे निरीक्षक आनंद कोकरे हे स्वतः तसेच तोफखाना पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांच्यामार्फत शहरातील तसेच तोफखाना पोलीस स्टेशन हद्द असलेल्या उपनगर भागातील मिरवणुकीतील हालचालींवर बारकाईनं लक्ष ठेवलं गेलं. तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमधील उपनगर भागामध्ये असलेल्या काही गणेश मंडळांच्या आपसात असलेल्या अंतर्गत कलहामुळे गणेश मंडळांच्या हालचालींवर बारकाईनं लक्ष ठेवलं गेलं. त्याचवेळी पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळालेल्या माहितीनुसार एका मंडळाच्या ट्रॉलीमध्ये एक लोखंडी कोयता, 3 लोखंडी पाईप, एक कटावणी आणि एक लोखंडी पाईपला सायकलचा गिअर लावून केलेलं घातक शस्त्र, एक बेसबॉल खेळण्याचा दांडा एका सफेद गोणीमध्ये लपून ठेवले असल्याचं मिळून आलं. त्यामुळं ही हत्यारं पोलिसांनी जप्त केली. Police head constable Ranjit Ajinath Bargaje यांनी उपनगरचा राजा मित्रमंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांच्या विरोधात दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल दत्तात्रय जपे हे करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.